नमस्कार. आज आपण LICच्या एका खास योजनेबद्दल बोलणार आहोत, LIC जीवन उत्सव. ऐकलंय की यात आयुष्यभरासाठी हमीपूर्ण उत्पन्न मिळतं म्हणे.
हो, अगदी. नमस्कार. ही योजना म्हणजे LIC जीवन उत्सव प्लॅन 871 खरं तर याच गरजेतून तयार केली आहे. अनेकांना काय होतं, निवृत्तीनंतर किंवा उत्पन्नाचा नियमित स्रोत थांबल्यावर एका खात्रीशीर रकमेची गरज वाटते. हीच गरज ओळखून ही योजना आणली आहे. ही एक संपूर्ण जीवन विमा प्रकारातील योजना आहे.
अच्छा, संपूर्ण जीवन विमा.
हो, आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ही शेअर बाजाराशी जोडलेली नाही, म्हणजे नॉन लिंक्ड आहे आणि यातले फायदे पूर्वनिश्चित आहेत, म्हणजे non participating.
Okay, non linked आणि नॉन पार्टिसिपेटिंग.
म्हणजे परतावा बाजारावर अवलंबून नाही. या जे फायदे मिळतील त्याची हमी आहे.
म्हणजे या योजनेचं मुख्य वैशिष्ट्य काय? प्रीमियम फक्त काही वर्षांसाठी भरायचा असतो असं कैसा?
बरोबर. प्रीमियम भरायचा कालावधी मर्यादित आहे. तुम्ही 5 वर्षांपासून ते 16 वर्षांपर्यंत निवडू शकता.
फक्त 5 ते 16 वर्ष.
हो, पण विमा संरक्षण मात्र आयुष्यभर मिळतं, म्हणजे वयाच्या 100 वर्षापर्यंत.
अरे वा! आणि उत्पन्न कधी सुरू होतं?
प्रीमियम भरण्याचा काळ संपल्यानंतर एका ठराविक डिफरमेंट पिरियडनंतर, म्हणजे काही काळ थांबून मग तुम्हाला आयुष्यभर हमीपूर्ण उत्पन्न मिळायला सुरुवात होते. हे उत्पन्न मूळ विमा रकमेच्या 10% असतं दरवर्षी.
दरवर्षी 10% आयुष्यभर.
हो, आयुष्यभर.
अच्छा. पण यात उत्पन्न कसं घ्यायचं याचे काही पर्याय आहेत असंही ऐकलं होतं.
हो, बरोबर. यात दोन मुख्य पर्याय दिले आहेत हयातीचा लाभ घेण्यासाठी.
काय आहेत ते पर्याय?
पहिला आहे नियमित उत्पन्न लाभ, म्हणजे रेग्युलर इन्कम बेनिफिट. यात दरवर्षी विमा रकमेच्या 10% रक्कम तुम्हाला मिळत राहते. अगदी सरळ हिशोब आहे.
ओके, दरवर्षी 10% मिळत राहणार.
दुसरा पर्याय आहे लवचिक उत्पन्न लाभ, फ्लेक्झिबल इन्कम बेनिफिट.
लवचिक म्हणजे?
म्हणजे ह्यात तुम्हाला दरवर्षी मिळणारे ते 10% उत्पन्न लगेच न घेण्याचा पर्याय आहे. तुम्ही ते LICकडेच जमा ठेवू शकता.
अच्छा, आणि त्यात जमा रकमेचं काय होतं? त्यावर काही व्याज वगैरे?
हो, त्यावर LIC सध्या तरी वार्षिक 5.5% दराने चक्रवाढ व्याज देते.
5.5% चक्रवाढ व्याज. हो, हे तर चांगलं आहे. म्हणजे ज्यांना लगेच पैशांची गरज नाहीये.
अगदी. ते ही रक्कम LICकडे वाढवू शकतात. आणि समजा मध्ये गरज लागलीच?
हां, तेच विचारणार होते. गरज लागली तर काढता येतात का पैसे?
हो, येतात ना. त्या जमा झालेल्या रकमेतून गरजेनुसार 75%पर्यंत रक्कम काढण्याची सोय आहे आणि उरलेल्या रकमेवर व्याज मिळत राहतं.
हे खूपच महत्वाचं आहे. म्हणजे लवचिकता आहे यात.
हां, बरीच.
हो, आणि अर्थात हा 5.5% व्याज दर भविष्यात बदलू शकतो, हे लक्षात ठेवायला हवं. पण एकदा जमा झाल्यावर व्याज निश्चित दराने मिळत राहतं.
ठीक आहे. आता सुरक्षिततेबद्दल बोलूया. म्हणजे विमा योजना आहे म्हटल्यावर मृत्यूलाभ असणारच, नक्कीच.
यात मृत्यूलाभ आहे. जर पॉलिसीधारकाचा दुर्दैवी मृत्यू झाला तर नॉमिनीला विमा रक्कम मिळते. पण फक्त विमा रक्कम नाही, तर तोपर्यंत जमा झालेले हमीपूर्ण अतिरिक्त लाभ म्हणजे गॅरंटीड ॲडिशन्स सुद्धा मिळतात.
हे हमीपूर्ण अतिरिक्त लाभ काय आहेत नक्की?
हे असं आहे की तुम्ही जेवढी वर्ष प्रीमियम भरता त्या प्रत्येक वर्षासाठी विमा रकमेवर आधारित एक ठराविक रक्कम LIC तुमच्या पॉलिसीमध्ये जमा करत जाते. ही रक्कम हमीपूर्ण असते. यामुळे पॉलिसीचं मूल्य वाढत जातं.
अच्छा, म्हणजे मृत्यू लाभात विमा रक्कमेसोबत ही वाढीव रक्कमही मिळते.
हो, आणि आणखी एक गोष्ट म्हणजे गरजेच्या वेळी कर्जसुविधा पण उपलब्ध आहे या पॉलिसीवर.
आणि कर सवलत, त्याचं काय?
हो, भरलेल्या प्रीमियमवर कलम 80C अंतर्गत आणि मिळणाऱ्या परताव्यावर म्हणजे मॅच्युरिटी किंवा मृत्यूलाभ यावर कलम 10(10D) अंतर्गत करसवलत मिळू शकते. पण अर्थात हे सगळं त्यावेळच्या लागू असलेल्या नियमानुसार तपासावं लागेल.
हे सगळं एका उदाहरणाने समजून घेऊया का? म्हणजे जरा जास्त स्पष्ट होईल.
हो, चालेल की. समजा एक 30 वर्षांचे श्री समीर आहेत.
ओके.
त्यांनी 10 लाख रुपयांची विमा रक्कम निवडली आणि प्रीमियम फक्त 10 वर्षांसाठी भरायचं ठरवलं.
ठीक आहे, 10 लाख विमा, 10 वर्ष प्रीमियम.
तर समीर यांना 10 वर्ष प्रीमियम भरल्यानंतर आणि डिफरमेंट पिरियड संपल्यावर जर त्यांनी पहिला पर्याय निवडला असेल, नियमित उत्पन्न लाभ,
तर त्यांना दरवर्षी 10 लाखांचे 10% म्हणजे 1 लाख रुपये मिळतील.
बरोबर, आयुष्यभर दरवर्षी 1 लाख रुपये.
आणि दुसरा पर्याय निवडला तर?
लवचिक उत्पन्न.
तर ती दरवर्षी मिळणारे 1 लाख रुपये LICकडे जमा ठेवून त्यावर 5.5% चक्रवाढ व्याज मिळवू शकतात. समजा त्यांना काही वर्षांनी मुलांच्या शिक्षणासाठी किंवा इतर मोठ्या खर्चासाठी पैशांची गरज भासली.
तर ते त्या जमा रकमेतून 75%पर्यंत काढू शकतील.
अगदी.
आणि दुर्दैवाने जर विमा काळात समीर यांचा मृत्यू झाला तर त्यांच्या नॉमिनीला मृत्यूलाभ मिळेल, म्हणजे 10 लाखांपेक्षा जास्त रक्कम, कारण त्यात गॅरंटीड ॲडिशन्स पण जमा झालेले असतील. कुटुंबाला एक मोठा आधार मिळतो.
हे सगळं ऐकून वाटतंय की ही योजना बरीच सुरक्षित आणि खात्रीशीर आहे. पण एक प्रश्न मनात येतोय.
विचारा ना.
हे उत्पन्न हमीपूर्ण आहे, आयुष्यभरासाठी आहे, पण ते निश्चित पण आहे. म्हणजे दरवर्षी 1 लाख रुपये मिळणार हे ठरलेलं आहे.
हो.
पण वाढत्या महागाईचं काय? आजच्या 1 लाखाची किंमत 20-30 वर्षांनी तेवढीच राहील का?
खरंय, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे तुम्ही मांडला. कोणतीही निश्चित उत्पन्न देणारी दीर्घकालीन योजना घेताना हा विचार करायलाच हवा. महागाईमुळे काय होतं की पैशांची खरेदी शक्ती कमी होते. त्यामुळे आज मिळणारे 1 लाख रुपये भविष्यात तेवढे मोलाचे वाटणार नाहीत.
मग यावर काय उपाय? किंवा ही योजना घेताना काय विचार करावा?
हे बघा, ही योजना हमी आणि सुरक्षितता देते, पण महागाईपासून संपूर्ण संरक्षण देत नाही.
त्यामुळे आपल्या एकूण आर्थिक नियोजनात या योजनेचा समावेश करताना महागाईचा धोका कसा कमी करता येईल याचा विचार करायला हवा. कदाचित म्हणूनच तो लवचिक उत्पन्न पर्याय काहीसा फायद्याचा ठरू शकतो, कारण त्यात तुमची रक्कम व्याजामुळे वाढत राहते, पण तरीही
तरीही महागाईचा पूर्ण परिणाम टाळता येणार नाही कदाचित.
बरोबर. त्यामुळे तुमच्या गुंतवणुकीच्या पोर्टफोलिओमध्ये इतर साधनांचा, जसं की इक्विटी किंवा महागाई निर्देशांकाशी जोडलेल्या योजनांचा समावेश करणं महत्त्वाचं ठरतं.
म्हणजे ही योजना कोणासाठी जास्त योग्य ठरेल?
माझ्या मते ज्यांना निवृत्तीनंतर किंवा एका ठराविक वयानंतर अगदी खात्रीशीर हमी असलेलं उत्पन्न हवंय, जे लोक अजिबात जोखीम घेऊ इच्छित नाहीत.
आणि ज्यांना बचत, विमा आणि खात्रीशीर परतावा असं सगळं एकत्र हवं आहे.
हो, तसेच जे लवकर निवृत्तीचं नियोजन करत आहेत किंवा ज्यांना मुलांसाठी अशी काही मालमत्ता तयार करायची आहे ज्याचा लाभ काही प्रमाणात स्वतःलाही मिळावा, त्यांच्यासाठी हा एक चांगला पर्याय असू शकतो.
थोडक्यात सांगायचं तर LIC जीवन उत्सव म्हणजे मर्यादित काळ प्रीमियम भरा आणि आयुष्यभर निश्चित उत्पन्न मिळवा, सोबत विमा संरक्षणही.
बरोबर. पण एक गोष्ट नक्की लक्षात ठेवायला हवी की जरी उत्पन्न हमीपूर्ण असलं तरी दीर्घकाळात त्याची क्रयशक्ती टिकवण्यासाठी आपल्या एकूण गुंतवणुकीचा पोर्टफोलिओ संतुलित असणं गरजेचं आहे. म्हणजे केवळ एकाच योजनेवर अवलंबून राहणं कदाचित योग्य ठरणार नाही.
अगदी बरोबर. हा विचार प्रत्येकाने करायला हवा. कोणतीही आर्थिक योजना निवडण्यापूर्वी तिची संपूर्ण माहिती घेणं, LICचं अधिकृत माहितीपत्रक वाचणं किंवा एखाद्या चांगल्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेणं हे नेहमीच महत्त्वाचं ठरतं.
नक्कीच.